Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. आपल्या नाईन्थ स्टँडर्डचे थ्री लेसन हे कंप्लीट झालेले आहे. लेसन नंबर जो सिक्स आहे तो खूप इम्पॉर्टंट आहे एक्झामसाठी, त्यामुळे याचा एक्सरसाइज तुमच्यासाठी आज मी पहिले घेऊन येणार आहे. So student, next brief question आहे तुमच्यासमोर. C question, write paragraph in your own word. स्वतःच्या मनाने पॅराग्राफ लिहायचं आहे about the ornamental plants called ferns. Ferns ही एक ऑर्नामेंटल म्हणजे खूप ऑर्नामेंट्स म्हणजे जसं आपण दागिने घालतो ना, मौल्यवान अशी वनस्पती आहे. ऑर्नामेंटल प्लांट का म्हणतात या फर्नला, नेचाय वनस्पतीला का म्हणतात, हे तुम्ही तुमच्या शब्दामध्ये छान पॉइंट्स करून लिहायचे आहे. हा आहे आपला क्वेश्चन. सो स्टुडंट, कसं लिहायचं आन्सर, let's see. So student, आपल्याला बघायचं आहे फर्न या ऑर्नामेंटल प्लांट्स विषयी. ओके, मग सगळ्यात महत्त्वाचं फर्न कुठल्या ग्रुपमधला आहे, that is division three Pteridophyta. मग तुम्ही लिहू शकता that is fern belongs to the group Pteridophyta. Okay, fern कुठल्या ग्रुपचा आहे तो तुम्हाला नक्की माहिती पाहिजे. काय आहे? टेरिडोफायटा. टेरिडोफायटाचं स्पेलिंग जे आहे ते व्यवस्थित लिहायचं आहे, कारण पी टेरिडोफायटा, हां आपण म्हणताना टेरिडोफायटा म्हणतो पण लिहिताना टेरिडोफायटा, टी एक्स्ट्रा झाला बघा इथे. मग फर्स्ट पॉईंटमध्ये काय लिहिणार तुम्ही, fern belongs to group Pteridophyta. ठीक आहे, आता याच्यामध्ये काय करायचं तुम्हाला, टेरिडोफायटा ग्रुपचे सगळे कॅरेक्टरिस्टिक लिहायचे हे आन्सर लिहित असताना. सगळ्यात पहिले काय, plant from this group have well develop root, stem and leaves and separate tissue for the conduction of food and water. म्हणजे त्यांच्यामध्ये वेल डिफाईन काय असतं, त्यांच्यामध्ये मूळ असतं, स्टेम असते, लीव्ज असतात, हे सगळं वेल डिफाईन असतं. ओके, मग तुम्ही लिहू लिहू शकता तिथे they have they have मनाने लिहायचे आपले हे points, well defined well defined root, stem and leaves. त्यांच्यामध्ये तुम्हाला मूळ मूळ खोड, पानं हे सगळं बघायला मिळणार आहे. कोणामध्ये? टेरिडोफायटामध्ये. हं, फर्न कोणामध्ये आहे? फर्न <coughs> फर्न तुमचं टेरिडोफायटा ग्रुपमध्ये. They having well defined root, stem and leaves, flowers नाही बरं का. ओके, त्यानंतर पुढे काय असतं, ते having the well conducting system. त्यांच्यामध्ये काय असते, they having the separate tissue for conduction of food आणि फूड अँड वॉटर. तुमचं जे पाणी आणि अन्न आहे ते वनस्पतींना व्यवस्थित प्रोव्हाइड करण्यासाठी त्यांच्याकडे काय असतात, सेपरेट टिश्यू असतात. ओके, हा पॉईंट खूप महत्वाचा आहे या फर्न्समध्ये. Okay, they have separate tissue separate tissue to carry food and water food and water. किती छान सोपे सोपे पॉईंट्स आहे बघा, आउट ऑफ मार्क्स मिळू शकतात. पहिले तुम्ही जो फर्न आहे तो टेरिडोफायटा ग्रुपचा आहे ते लिहा, त्याच्यामध्ये well defined root, stem, leaves असतात. नंतर लिहा त्यांच्यामध्ये सेपरेट टिश्यू असतात टू कॅरी फूड आणि वॉटर. पण सगळ्यात महत्त्वाचं हे टेरिडोफायटाचं वैशिष्ट्य काय, तुम्ही फर्न बघितलं, नेचर वनस्पती बघितली, त्याला तुम्ही फुल बघितलंय, हां, तुम्ही त्याला फळ बघितलंय, मग काय लिहिणार तुम्ही? They do not have flowers and fruit. त्यांना फळं येत नाही आणि फुलं येत नाही. ओके, तुम्ही तुमच्या भिंतींवरती, भिंतींच्या क्रॅकमध्ये उगवलेले फर्न वनस्पती किंवा तुमच्या सायन्स लॅबमध्ये तुमच्या सा-, सायन्सचे जे गार्डन आहे तिथे बघितलं असेल ही फर्न वनस्पती. हं, ज्या विहिरी असतात त्या विहिरीमध्ये शक्यतो तुम्हाला हे फर्न वनस्पती बघायला मिळेल. पण सगळ्यात महत्त्वाचं, they do not having fruits and flowers. बघा आपले चार पॉइंट्स तर झाले पण. ओके, आणि त्यानंतर याच्यामध्ये, अ, तुमचं जे रिप्रोडक्शन असतं ते रिप्रोडक्शन कशा थ्रू होत असतं? दोन होत असतं. एक असेक्शुअल रिप्रोडक्शन कशामुळे हो-, क-, होत असतं? Spore formation. अ, तुम्ही बघितलं असेल ती एक जी प्लांट होती sporangia in the sori on the leaflet, हं, स्पोरँजेनिल्या, त्याच्यामध्ये तुम्हाला ते रुद्राक्षासारखे मणी त्या याच्यावरती होते. ते काय आहे त्याचं स्पोर फॉर्मेशन, म्हणजे asexual reproduction through spore formation. आणि सेक्शुअल रिप्रोडक्शन काय होत असतं तुमचं? Gamete for by the, sexual by the zygote formation. Zygote formation त्यांचं सेक्शुअल रिप्रोडक्शन होत असतं. मग तुम्ही लिहू शकता तिथे that is these plants reproduce asexually by spore formation. Spore फॉर्मेशनने पण काय होतं त्याचा परत आपण नव्याने नवीन प्लांट तयार करू शकतो, spore formation. And sexually, sexually by zygote, zygote formation. Zygote embryo तयार होऊन काय होत असतं, नवीन प्लांट मेल आणि फिमेल गॅमेट एकत्र येऊन झायगोट तयार होत असतो. सो I think तुम्हाला कळलं असेल की तो टेरिडोफायटा ग्रुपचा आहे, त्यांच्यामध्ये well defined root stem leaves आहे, त्यानंतर त्यांच्यामध्ये सेपरेट टिश्यू असतात कशासाठी, फूड आणि वॉटर कॅरी करायला. त्यानंतर त्यांना फुलं, फुलं आणि फळं येत नाही, they do not bear fruits and flowers. नंतर सगळ्यात पुढचा point, these plants reproduces asexually by spore formation. Spore फॉर्मेशनने asexually reproduction होत असतं आणि sexually reproduction by zygote formation. त्यानंतर शेवटच्या पॉईंटमध्ये काय करा तुम्ही, त्याचे खूप सारे एक्झाम्पल्स लिहा. आणि स्टुडंट फिफ्थ पॉईंटमध्ये तुम्हाला लिहायचे आहे खूप सारे एक्झाम्पल्स. तुमच्या पुस्तकामध्ये खूप सिक्स सेवन एक्झाम्पल दिलेले आहे कशाचे, टेरिडोफायटाचे. मग तुम्हाला सोपं काय आहे, फॉर एक्झाम्पल आता आपण तर फर्नचं लिहित आहोत, फर्न तर फर्स्ट एक्झाम्पल आहे. त्यानंतर एक अजून सोपं काय आहे तुमचं पेट्रीस. ओके, पेट्रीस पण हे एक्झाम्पल आहे अं, कशाचं, अं, पे-, टेरिडोफायटा ग्रुपचं. आणि लायकोपोडियम. ओके, लायकोपोडियम तुम्हाला जे सोपं स्पेलिंग वाटेल ते स्पेलिंग तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. Fern, Pteris and Lycopodium all are the examples or the, from the group Pteridophyta. So अशा पद्धतीने टेरिडोफायटाविषयी माहिती आल्यानंतर किंवा फर्न ह्या ऑर्नामेंटल प्लांट प्लांटविषयी लिहा. याचा अर्थ तुम्हाला टेरिडोफायटाचे कॅरेक्टरिस्टिक इथे लिहायला लावलेले आहे. मग fern belongs to Pteridophyta, they having well defined root, stem and leaves. त्यानंतर लिहिणार आहात they having the separate tissue for carrying the water and food. म्हणजे पाठ करायची सुद्धा गरज नाही, हे पॉईंट्स व्यवस्थित लक्षात ठेवा. They do not having fruits and flowers. These plants reproduces asexual by spore formation, by sexual by zygote formation. And लास्टला एक्झाम्पल लिहिणार आहात तुम्ही याचे टेरिडोफायटाचे. सो अशा पद्धतीने हा क्वेश्चन पण आपला इथे क्लिअर झालेला आहे. So student, let see the next question. So student, next brief question आहे sketch, label and describe the Spirogyra. Spirogyra म्हणजे जो शेवाळ आहे, या शेवाळाची तुम्हाला डायग्राम ड्रॉ करायची आहे आणि त्याचं व्यवस्थित डिस्क्रिप्शन पण तुम्हाला करायचं आहे. त्या डायग्रामला तुम्हाला नावं द्यायची आहे आणि त्याच्याविषयी इन्फॉर्मेशन पण इथे लिहायची आहे. तर चला फटाफट बघूया ही डायग्राम कशी ड्रॉ करायची आणि त्याची इन्फॉर्मेशन अबाउट this spirogyra. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, ग्रीन कलरचं शेवाळ तुम्ही बघितलं असेल नदीकाठी किंवा तुमच्या विहिरीमध्ये वगैरे, जिथे ओलावा असतो तिथे तुम्हाला हे बघायला मिळतं. आता ही डायग्राम कशी ड्रॉ करायची, आता पुस्तकामध्ये तुम्हाला इथे सिक्स पॉईंट वन जे आहे प्लांट्स ऑफ थॅलोफायटिक डिव्हिजन, इथे ही डायग्राम तुम्हाला बघायला मिळते. पण बऱ्याच विद्यार्थ्यांनी ही डायग्राम ड्रॉ करता येत नाही. तर कशा पद्धतीने ही डायग्राम का ड्रॉ करायची बघा. सगळ्यात पहिले काय करायचं, अशा पद्धतीने दोन काय करायचे, अशा लाईन्स ड्रॉ करायच्या आहे रेक्टँग्युलर. हां, त्यानंतर अजून एक लाईन ड्रॉ करा अशा पद्धतीने. आता हे डबल वॉल काय असते तुमची ती सेल वॉल, याला नाव काय देणार तुम्ही, it is cell wall. ही काय आहे तुमची स्पायरोगायराची काय आहे सेल वॉल. हे तुम्ही कंप्लीट पण करू शकता तिथे अशा पद्धतीने ही कंप्लीट पण कम करू शकतात. ओके, डायग्राम काढणं सोपं आहे, two out of two marks तुम्हाला ह्या याचे मिळू शकतात. त्यानंतर काय करायचं आहे, अशा पद्धतीने ह्या सो स्टुडंट अशा पद्धतीने ही काय आहे त्याची सेल वॉल आहे. त्यानंतर ही अशा पद्धतीने काढायचं आहे आणि इथून आणि हे पाहिजे तर रफ करून टाका. हां, आणि याच्यामध्ये काय करायचं तुम्हाला, हे जे आहे क्लोरोप्लास्ट दाखवायचे आहे, दिसतंय तुम्हाला, हे जे स्पायरल आहे अशा पद्धतीने इथे दाखवायचे आहे आपल्याला क्लोरोपास प्लास्ट. याला नाव द्यायचं आहे, काय नाव द्यायचं तुम्ही, they are the spiral chloroplast. काय आहे, स्पायरल क्लोरोप्लास्ट. आता तुमचे जे अल्गी असते ती ग्रीन कलरची का असते, कारण की त्याच्यामध्ये क्लोरोप्लास्ट हे प्रेझेंट असतं. ओके, स्पायरल क्लोरोप्लास्ट याला सेल वॉल नाव दिलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये काय असतं, मध्यभागी एक न्यूक्लियस असतं मोठा. आपण काय करूया, असं न्यूक्लियस दाखवूया. इथे एक न्यूक्लियस असतो आणि ते इकडे असं कनेक्शन त्याचं कनेक्टेड दाखवा असं. हं? अशा पद्धतीने हे न्यूक्लियस कनेक्टेड असतं. याला नाव द्या न्यूक्लियस, की जे सगळ्या ॲक्टिव्हिटीज कंट्रोल करण्याचं काम हे न्यूक्लियस हे करत असतं. आणि जे गोल असतात, हां, या स्पायरल क्लो क्लोरोप्लास्टना आपण नाव दिलेलं आहे. त्यानंतर हे जे गोल असतं त्याला पायरेनॉइडसुद्धा म्हणत असतात. ही अशा पद्धतीने ही डायग्राम तुम्ही ड्रॉ करू शकतात. अशी रेक्टँग्युलर शेप अशा पद्धतीने हे स्पायरल क्लोरोप्लास्ट दाखवा आणि न्यूक्लियस दाखवायचा आहे. आता ह्या तुमचा जो स्पायरोगायरा आहे किंवा जे अल्गी आहे, या अल्गीविषयी आपल्याला डिटेलमध्ये पॉईंट्स वाईज लिहायचं आहे. Let's see. आता आपल्याला लिहायचं आहे स्पायरोगायराविषयी डिटेलमध्ये पॉईंट्स वाईज. ओके, तर स्पायरोगायरा कोणत्या डिव्हिजनचा आहे? मग तुम्ही लिहू शकता Spirogyra, Spirogyra belongs to belongs to division. कोणत्या डिव्हिजनचा आहे रे? थॅलोफायटा. काय असतं? फायबर लाईक बॉडी असते ना, थॅलस असतं ना, म्हणून त्याला थॅलोफायटा म्हणतात. Okay, it is belong from the Thallophyta. मग पहिल्या पॉईंटमध्ये तो कोणत्या डिव्हिजनचा आहे ते लिहिले लिहिलेलं आहे. मग आता तो कुठे बघायला मिळतो तुम्हाला? हे जे शेवाळ असतं ते कुठे बघा? These plants grow mainly in water. मग they grow mainly in water, mainly in water म्हणजे तुम्हाला पाण्यामध्ये ह्या जो शेवाळ आहे ते नेहमी पाण्यामध्ये बघायला मिळेल. ओके, त्यानंतर पुढचं कॅरेक्टरिस्टिक, तुम्हाला त्याला फळं, फुलं, पानं, रूट्स हे काही बघायला मिळतात का? नाही. काय लिहू शकता तुम्ही? These type of plants do not having specific body parts like root, stem, leaf and flowers. Okay, मग तुम्ही इथे लिहू शकता they do not have do not have body parts किंवा नुसते स्पेसिफिक पार्ट्स म्हणू शकतात. Parts like root, root, stem, leaves and flowers and flowers. त्यांना मूळ, खोड, फान, फूल हे काहीही बघायला मिळत नाही. किती सिंपल आहे. Spirogyra belongs to Thallophyta, they grow mainly in water. त्यांना फळं, फुलं, पानं, फुलं काहीच नसतात. ओके, त्याच्यामध्ये आपल्याला it is autotrophic. हा काय आहे? ॲटोट्रॉफिक आहे. स्वतःचं अन्न स्वतः तयार करू शकतो का? तर त्याच्यामध्ये क्लोरोफिल पिगमेंट प्रेझेंट असतो. म्हणून तुम्ही लिहू शकता स्पायरोगायरा ऑर अल्गी. हां, Spirogyra is autotrophic means self nutrition, autotrophic because because chlorophyll pigment is present, because chlorophyll pigment is present, pigment is present. त्याच्यामध्ये क्लोरोफिल काय असतं? प्रेझेंट असतं, म्हणून ते हिरव्या रंगाचं असतं. ज्याच्यात क्लोरोफिल नसतं ते आपल्यामध्ये क्लोरोफिल असतं, आपण पण हिरव्या रंगाचे असतो ना. ठीक आहे. त्यानंतर they may are unicellular or multicellular and microscopic or large. ते एकदम युनिसेल्युलर पण काय आहेत, काही काही मल्टीसेल्युलर पण आहे, काही खूप छोटे पण आहे, काही खूप मोठे पण आहे. मग आपण नेक्स्ट पॉईंटमध्ये ते लिहू शकतो. They may be they may be unicellular, unicellular आहे, एक पेशीय पण असतात, ऑर मल्टीसेल्युलर, मल्टीसेल्युलर ते एक पेशीय असतात आणि अनेक पेशीय पण असतात. They may be small or big in size, they may be Huge, मोठी मोठे शेवाळ, तुम्हाला सगळीकडे शेवाळ शेवाळ बघायला मिळेल, असे मोठे मोठे शेवाळ. They are microscopic or large, microscopic or large in size, in size. एका पॉईंटमध्ये तुम्ही त्याचे एक्झाम्पल्स लिहा, कुठले कुठले तुम्हाला शेवाळं माहिती आहेत किंवा स्पायरोगायरा आहे तुमचं, त्यानंतर उल्वा आहे, सरगॅसम आहे, असे तुम्ही ब लिहू शकतात examples. For example for example algae म्हणजे शेवाळच ना रे, स्पायरोगायरा, स्पायरोगायरा. अजून तुमच्या पुस्तकामध्ये डायग्राम वगैरे दाखवलेले आहे. Ulva, U L V A, spelling सोपं आहे. असे तीन एक्झाम्पल्स तुम्ही इथे लिहू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, their body is fiber like. हां काय लिहू शकतात महत्त्वाचा point, that is they their body is fiber like body. हां, they usually have they have fiber like body like body. So
So अशा पद्धतीने खूप सारे पॉईंट तुम्ही या स्पायरोगायरा
विषयी लिहू शकतात. It belongs to Thallophyta. It is mainly found in water. They do not having root, stem, leaves and flowers. It is autotrophic because chlorophyll is present. हां, महत्वाचे दोन शब्द याच्यावरून वाक्य तयार करू शकतात. They may be unicellular, एक तर युनिसेल्युलर असतात किंवा मल्टीसेल्युलर, एक तर मायक्रोस्कोपिक असतात किंवा लार्ज असतात. आणि खाली एक्झाम्पल्स लिहायचं आणि खाली they have fiber like body, fiber like body त्यांना असते. सो अशा पद्धतीने आपण स्पायरोगायराची डायग्राम बघितली आणि त्याच्याविषयी सगळे कॅरेक्टरिस्टिक पण बघितले. So student, let see the last question of this exercise. आणि स्टुडंट, ब्रीफ क्वेश्चनमध्ये म्हणजे क्वेश्चन नंबर थ्री मधला आता आपला शेवटचा क्वेश्चन राहिलेला आहे. Write the characteristic of the plants belonging to division Bryophyta. Bryophyta डिव्हिजनचे जे वनस्पती आहेत त्यांचं काय करायचं, तुम्हाला सगळे कॅरेक्टरिस्टिक लिहायचे आहे. खूप सिम्पल आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला छान छान सोप्या भाषेमध्ये मी लिहून देते आहे, जेणेकरून तुम्हाला एक्झामला या क्वेश्चनचे आउट ऑफ मार्क्स मिळतील. Okay, so student, let see the answer. So first of all, तुम्हाला एक फिल इन the blanks आली होती आली होती की which is call as the amphibian of the plant kingdom. Amphibian कोणाला म्हणतात? तर bryophytes are called as the amphibian of plant kingdom because they grow in moist soil. त्याला अँफिबियन, जसं जे तुमचा जो फ्रॉग आहे, बेडूक आहे, तो पाण्यामध्ये पण राहतो आणि जमिनीवरती पण राहतो, कारण तो पाण्यात विरघळलेला ऑक्सिजन जो स्किनद्वारे शोषून घेतो आणि जमिनीवर असताना लंग्सद्वारे रेस्पिरेशन करत असतो. सेम कॅरेक्टरिस्टिक तुमचे ब्रायोफाइट्समध्ये आहे. तो because they grow on moist soil, तो मॉइस्ट सॉइलमध्ये त्याची ग्रोथ होत असते आणि त्याच्या रिप्रोडक्शनसाठी पाण्याचीही गरज असते, पाण्याशिवाय त्याचं रिप्रोडक्शन होत नाही, म्हणून त्याला काय म्हणतो आपण amphibian of the plant kingdom. मग तुम्ही सगळ्यात पहिले हे लिहिणार आहात bryophy bryophytes is called as the amphibian of plant kingdom.
मग आता तुम्हाला इथे गिव्ह रिझन मध्ये सुद्धा हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. मग तुम्ही काय लिहू शकतात? Why bryophytes are called as a amphibian of the plant kingdom. मग तुम्ही इथे काय करू शकतात? Because लिहून त्याचं रिझन सुद्धा लिहू शकतात. Because, सगळ्यात महत्वाचं, because they grow in moist soil. Okay, they grow in moist soil. अशा पद्धतीने तुम्ही पहिला पॉईंट पण लिहू शकता, bryophytes are called as amphibian of plant kingdom. तुम्ही गिव्ह रिझनचं पण हे आन्सर लिहू शकतात, because they are grow in moist soil and they need water for the reproduction. रिप्रोडक्शनसाठी त्यांना पाण्याची गरज असते आणि त्यांची जी ग्रोथ आहे ती मॉइस्ट सॉइलमध्ये होत असते. सो अशा पद्धतीने फर्स्ट पॉईंट आपला इथे झालेला आहे. Let see the second point. आता सेकंड पॉईंटमध्ये the pla they these plants having thalloid, multicellular and autotrophic. सगळ्यात महत्वाचं जे ब्रा ब्रायोफाइट्स असतात ते काय असतात? मल्टीसेल्युलर. मग तुम्ही लिहू शकता they are multicellular, म्हणजे त्यांच्यामध्ये खूप साऱ्या पेशी असतात, मल्टीसेल्युलर. त्यानंतर ते असतात ॲटोट्रॉफिक, म्हणजे स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात, they are autotrophic. जर तुम्हाला पॉईंट वाढवायचे असेल तर तुम्ही एक एक सेपरेट वाक्य पण लिहू शकतात, they are multicellular, लगेच खालचा point they are autotrophic. Okay, the plants are thalloid, they having and thalloid. ठीक आहे. सो अशा पद्धतीने हा सेकंड पॉइंट एक्सटेंड करून सुद्धा तुम्ही इथे लिहू शकता. ठीक आहे. Let see the third point. आता थर्ड पॉइंटमध्ये आपल्याला काय लिहायचं आहे? They reproduce by spore formation. J spore for spore आहे ते स्पोर तयार होतात आणि त्याच्यामुळे त्यांचं रिप्रोडक्शन हे होत असतं. मग तुम्ही पुढच्या पॉइंटमध्ये लिहा, they reproduce through spore formation. जसं बघा फंगी आपण बघितलं, जसं तुम्ही फंगी बघितले, बुरशी बघितली, बुरशी जी आहे ती काय त्याचे स्पोर्स फुटतात, मग खाली परत दुसरी बुरशी तयार होत असते. सो अशा पद्धतीने स्पोर फॉर्मेशनने काय होत असतं, तुमचे ब्रायोफाईटचं रिप्रोडक्शन हे होत असतं. सगळ्यात महत्वाचं, the structure of the plants of bryophytes is a flat. त्यांचं जे स्ट्रक्चर आहे ते काय असतं? फ्लॅट असतं, रिबन लाईक असतं. मग तुम्ही लिहू शकता their structure is flat, flat असतात ते. हा डायग्राम मध्ये पण पुस्तकामध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे, रिबन लाईक, रिबन लाईक. हा हा एक पॉईंट तुम्ही लिहू शकतात. Without true roots, stem, leaves. तुम्हाला तिथे कुठलेही रूट, स्टेम, लिव्ज हे बघायला मिळणार नाही. ट्रू स्टेम, लिव्ज हे त्यांच्यामध्ये नसतात. Okay, they are they are without without true stem जे असतं त्यांच्यामध्ये रूट स्टेम काही नसतं, रूट्स स्टेम अँड दुसरं सगळ्यात महत्त्वाचं लीव्ज. हे लीव्ज तुम्हाला त्याच्यामध्ये बघायला मिळणार नाही. सो अशा पद्धतीने ब्रायोफाइट्समध्ये सगळ्यात पहिले अँफिबियन का म्हणतात याचं रिझन लिहा. नंतर दुसऱ्या याच्यामध्ये मल्टीसेल्युलर ॲटोट्रॉफिक आणि थॅलॉइड असतं. रिप्रोडक्शन हे स्पोर फॉर्मेशननी होत असतं. त्यानंतर they are their structure is a flat and ribbon like. They are without true root stem and leaves. True root stem त्यांच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळणार नाही. का असं का म्हटलं आहे? तर त्यांच्यामध्ये स्टेम नसते, स्टेम लाईक पार्ट प्रेझेंट असतो. त्यांच्यामध्ये लीफ नसतात, त्यांच्यामध्ये लीफ लाईक पार्ट प्रेझेंट असतो. त्यांच्यामध्ये रूट्स नसतात, रूट लाईक रायझॉइड प्रेझेंट असतात. मग त्याच्याऐवजी तुम्ही लिहू शकता they have they have stem म्हटले का मी? नाही. They have stem like part. हं स्टेम लाईक पार्ट असतो, stem like, leaf like and root like part. Root like part त्याला काय म्हणणार तुम्ही? रायझॉइड्स. हा डायग्राम मध्ये दाखवलेलं आहे बघा, रायझॉइड्स. ओके, अशा पद्धतीने खूप सारे पॉइंट्स हे तुम्ही लिहू शकतात. आणि सगळ्यात महत्वाचं, they do not having separate conducting tissue for conduction of water and food. म्हणजे जसं आपण बघितलं की जे टेरी एक स्पेसिफिक काय बघितलं होतं आपण टेरिडोफाइट्समध्ये बघितलं होतं की त्यांच्यामध्ये स्पेसिफिक कंडक्टिंग टिश्यूज असतात की जे पाणी आणि अन्न वाहून देत असतात, मग यांच्यामध्ये नसतात. मग तुम्ही लिहू शकतात ब्रायोफाइट्समध्ये they do not have specific tissues specific tissues to carry to carry food and water food and water. पाणी आणि अन्न वाहून नेण्यासाठी स्पेसिफिक टिश्यू त्यांच्यामध्ये नसतात. आणि शेवटच्या पॉईंटमध्ये बघा खूप सारे पॉईंट झालेले आहे, याच्यातले कुठलेही चार पॉईंट्स तुम्ही लिहू शकतात. आणि फॉर एक्झाम्पलमध्ये तुम्ही लिहू शकतात मॉस, हा मॉस लिहू शकतात, त्यालाच फ्युनारिया म्हणत असतो, किंवा मर्चॅन्टिनिया. हा अशा पद्धतीने हे झाले त्याचे एक्झाम्पल्स. आठ पॉइंट्स आहे, आठ पॉइंट्स मध्ये तुम्हाला जे सोपे पॉइंट्स आहेत ते सोपे पॉइंट्स लिहा. पहिला पॉइंट्स लिहा, पाठ कसं करायचं किंवा लक्षात कसं ठेवायचं, अँफिबियन, मग त्याचं रिझन लिहायचं. दुसऱ्या याच्यामध्ये मल्टीसेल्युलर ॲटोट्रॉफिक, त्याच्यामध्ये reproduction through spore formation, structure काय असतं फ्लॅट रिबन लाईक, जे सोपे सोपे वाटतं ते लिहा. हां, they having stem like, leaf like, root like part, rhizoid. They do not having specific tissues to carry food and water. Examples. ठीक आहे. सो अशा पद्धतीने आपला question number one, two and three हा एक्सरसाइजचा इथे संपलेला आहे. पुढचा जो क्वेश्चन आहे तो आपण बघणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये, कारण हा व्हिडिओ खूप मोठा होणार आहे त्याच्यामुळं. हां, आणि सगळ्यात महत्त्वाचं एक्झामच्या दृष्टीने, तुमची तयारीच्या दृष्टीने मी खूप छान आन्सर्स तुम्हाला हे लिहून दिलेले आहे. तुम्हाला फायदा होतो, तुमच्या फ्रेंड्स पण पर्यंत पण नक्की शेअर करा. आणि लवकरच पुढच्या लेसनचे पण एक्सरसाइज तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. सो काळजी करण्याचं काही काम नाही. बरेच विद्यार्थी कमेंट सेक्शनमध्ये टाकताय की टीचर काय करायचं, की पुढचं सिलेबस कधी येणार आहे, तर लवकरच येणार आहे. ठीक आहे, चला आता थांबूया, पुन्हा भेटते मी पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye everyone.